सकाळी झालंय ना,
बऱ्याच गोष्टी कळल्या बऱ्याच
काय प्रकाश आंबेडकरांची पीसी झाली त्यावर काय?
काय म्हणतात ते
दोन तारखेला
प्रकाश आंबेडकर म्हणतायत की अ, SANJAY RAUT आल्यामुळे आघाडीत बिघाडी झाली
आणि त्यांचं असंही म्हणणं आहे की तीन जागांचा प्रस्ताव दिला, त्यापुढे कुठला प्रस्ताव दिला गेला नाही.
पुढे?
आणि जोपर्यंत सुभाष
आमचे आमचे दरवाजे चर्चेसाठी अजूनही खुले आहेत. जोपर्यंत सुभाष देसाई या चर्चेत होते तोपर्यंत व्यवस्थित चालू होतं.
सकारात्मक सकारात्मक चर्चा होती.
चर्चा चर्चा व्यवस्थित चालली होती, SANJAY RAUT आल्यामुळं
आलबेल होतं असं त्यांचा शब्द आहे सर. सर्व आलबेल होतं, सुभाष देसाई असेपर्यंत सर्व आलबेल होतं असं त्यांचा शब्द आहे.
मला माहीत नाही. ही महाविकास आघाडीची चर्चा होती, त्या शरद पवार होते, स्वतः उद्धव ठाकरे होते, मी कुठेच नव्हतो. उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले असे प्रमुख लोक चर्चा करत होते ना. पण ठीक आहे, त्यांनी एक भूमिका मांडली आहे आणि वंचित बहुजन आघाडीला पहिल्या दिवसापासून आम्ही सन्मानानंच वागवलं, त्याच्यामध्ये फार हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांना प्रस्ताव जो होता तो चार जागांचाच होता आणि बंद दाराआडच्या चर्चा आम्ही बाहेर शक्यतो करत नाही समाज माध्यमांवर. अकोल्यासह तीन जागा हा प्रस्ताव होता, त्याच्यामध्ये आम्ही आमची रामटेकची विद्यमान जागाही द्यायला तयार होतो. रामटेक ही आमची सिटिंग सीट आहे, आम्ही तोही त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला होता. काँग्रेस पक्षाकडून एक चांगली जागा देण्यात येत होती. त्याच्यामुळे चर्चा चांगल्या वातावरणात होत्या. एका बैठकीला सुद्धा उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर हजर होते. फोर सीझनचं आपल्याला माहीत असेल, शरद पवार साहेब हजर होते. चर्चा माझ्या आणि त्यांच्यात होत नव्हती, चर्चा महाविकास आघाडीत होत होती.
ते म्हणतात की तुम्ही खोटं बोलतात, म्हणजे कालचं ट्विट आणि आजची पत्रकार परिषद यामुळे ते तुम्हाला असं म्हणतात की एक तर जागांचा प्रस्ताव आणि दुसरं म्हणजे ते आता थेट भाजप विरोधी तिसरी आघाडी त्याचं कदाचित नेतृत्व ते करू शकतात, तर त्याचा फटका.
काय खोटं बोलतात? करू करू द्या, करू द्या, काय हरकत नाही.
दोन एप्रिलला जाहीर करणार.
जे लोक संविधान खतम करू इच्छित आहेत त्यांना अप्रत्यक्ष मदत होईल असं कोणी वागू नये असं या मताचा आम्ही आहोत. आणि चार जागांचा प्रस्ताव होता, आमची चर्चा अत्यंत चांगल्या वातावरणात होत होती किंवा झाली. आम्हाला सगळ्यांना बाळासाहेब आंबेडकर आजही प्रिय आहेत. वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीबरोबर असायलाच पाहिजे, ही आमची भूमिका आहे. यात खोटं काय आहे? याच्यामध्ये खोटं काहीच नाही आहे.
पडेल का आणि यामुळे महाविकास आघाडीची चिंता वाढेल?
नक्कीच चिंता आमची वाढेल की नाही मला माहीत नाही, पण या देशातल्या जनतेनं ठरवलेलं आहे, या देशात लोकशाही आणि संविधान यांच्या विरुद्ध जे भूमिका घेत आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहायचं नाही. मला वाटतं तीन तारखेला महाविकास आघाडीची पत्रकार परिषद आहे बारा वाजता आणि त्यातले सगळे प्रमुख नेते माननीय पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसचे नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, तुमच्या प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती तुम्हाला तिकडे मिळतील.
मैत्री जागा जाहीर होतील का या
सर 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 मुद्दा असा आहे, ऐका,
राऊत साहेब, राऊत साहेब,
बैठकीत?
मुद्दा असा आहे की तुमच्याकडनं पण त्या जागेबद्दल बोललं जात नाही किंवा तिकडनं पण ते
कशाला बोलायचं?
राऊत साहेब,
बोलताना असं बोलतायत की आम्हाला जो प्रस्ताव दिलाय त्यातील दोन जागा या विजयी होतील, मात्र बाकीच्या ज्या जागा आहेत ह्या ते महाविकास आघाडी पण जिंकू शकत नाही किंवा आम्ही पण जिंकू शकत नाही, अशा जागा आम्हाला दिल्या जात आहेत.
आम्ही आम्हाला असं वाटत नाही. आम्हाला अठ्ठेचाळीस जागाचा आत्मविश्वास आहे महाविकास आघाडी म्हणून. महाविकास आघाडी म्हणून आम्ही अठ्ठेचाळीस जागा लढू आणि आम्ही जिंकण्याचा आम्हाला आत्मविश्वास आहे.
राऊत साहेब, एक प्रश्न आहे की
राऊत साहेब, राऊत साहेब,
सांगली येते की सांगली लोकसभेवर
काँग्रेस आणि तुमच्यात मैत्री पूर्ण लढत होईल अशी माहिती समोर येते.
राऊत साहेब, राऊत साहेब, ज्या पद्धतीनं राऊत साहेब ज्या पद्धतीनं आंबेडकर तुम्हाला थांबा ना यार, थांबा ना राऊत साहेब, थांबा
पाच जागांवर होईल आणि काँग्रेस नेत्यांचा हिरवा कंदील आहे या सगळ्या गोष्टीला. सांगली, भिवंडी, दक्षिण मध्य, ईशान्य आणि उत्तर.
दक्षिण मध्य मुंबई.
त्यांनी जाहीर करू द्या. मग उत्तर प्रदेश, बिहार, बरं का, संपूर्ण महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्याच्यावरती पण अशा लढती करायच्या का? मला वाटत नाही. काँग्रेस हा एक मॅच्युअर्ड समंजस राजकीय पक्ष आहे. मैत्रीपूर्ण लढतीत काय होतं सगळ्यांना माहिती आहे. मैत्रीपूर्ण लढत ही आपल्या विरोधकाला मदत करण्यासाठी केली जाते.
राऊत साहेब, राऊत साहेब,
नाही, पण तुम्ही
सांगलीमध्ये
ज्याप्रमाणे
दिल्लीत जाणार आहात
shivsena आणि
आंबेडकर ज्या
राऊत साहेब. उद्धव ठाकरे, शरद
काँग्रेसमध्ये पोस्टर वॉर सुरू झालाय.
राऊत साहेब,
पवार दिल्लीत जाणार
सांगलीच्या
राऊत साहेब,
आहेत, त्यावेळेस
जागेवरून shivsena काँग्रेसमध्ये
ज्याप्रमाणे आंबेडकर तुमच्यावरती
काँग्रेसचे नेते
पोस्टर वॉर होतोय, कुठेतरी
टीका करतायत,
राऊत साहेब
अजूनही नाराजी आहे काँग्रेसमध्ये.
अजिबात नाही.
राऊत साहेब,
राऊत साहेब उद्धव ठाकरे, शरद पवार रविवारी दिल्लीत आहेत, त्यावेळेस काँग्रेसचे नेते आणि उद्धव ठाकरे, शरद पवार अशी काही चर्चा होऊ शकते का या पाच जागांसंदर्भात?
रविवारी आम्हाला दिल्लीत पोहोचू द्या, मग पाहू ना.
राऊत साहेब,
जागांवर चर्चा होणार नाही,
राऊत साहेब, ज्याप्रमाणे आंबेडकर तुमच्यावरती टीका करताना दिसत आहेत, वैयक्तिक टीका आहे
करू द्या ना. लोकशाही आहे, जी लोकशाही आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आहे. अजून नरेंद्र मोदींनी त्यांच्यावर टीका केल्याबद्दल लोक तुरुंगात टाकतात, माझ्यावर टीका केल्याबद्दल तुरुंगात टाकायचा प्रश्न येत नाही कोणाला.
हा तुम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय.
कोणावर तरी खापर फोडायचं असतं तर फोडू द्या,
राऊत साहेब, हिंदीमध्ये आहे की
उत्तर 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 मुंबईचं
राऊत साहेब, एक मराठीतला प्रश्न आहे की अभिनेते गोविंदा यांनी केला आहे, त्याबद्दल काय तुम्हाला काय वाटतं?
मला काहीच वाटत नाही.
कारण राम नाईक यांनी
मगाशीच मी वाचत होतो राम नाईक यांचं एक स्टेटमेंट की मागे ते एकदा निवडणूक लढले होते आणि निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी कोणाची मदत घेतली होती अंडरवर्ल्डमध्ये, याचा खुलासा केंद्रीय मंत्री असलेल्या, राज्यपालपद भोगलेल्या एका सन्माननीय व्यक्तीने केला.
तेच गोविंद आहे. आता भारतीय जनता पक्षाची भूमिका मला समजून घेतली पाहिजे की त्यांच्या एका नेत्यानं ज्याच्यावर आरोप केला तो तुमच्या मित्र पक्षातून जर निवडणूक लढणार असेल तर तुमची भूमिका काय? का राम नाईक खोटं बोलत होते?
उमेदवार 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 मिळत नसल्यामुळं अशा
दानवे खरे वाद
त्यांचं असं
प्रकारचे बॉलिवूडच्या
संपला राऊत साहेब.
म्हणणं आहे की निवडणुकीत तिकिटाच्या अपेक्षेने ते आलेले नाहीये,
कलाकारांना
मला माहीत
त्यांना राजकारणात काम करायचं.
करू द्या ना, लोकशाही आहे.
स्टार प्रचारक आहेत असं ते म्हणतात.
उमेदवार
स्टार
हो, बघूया.
नाही उमेदवार उमेदवार
आधी एखाद्या सिनेमाच्या पडद्यावर त्याने काम करावं, बरेच दिवस त्यांनी काम केलेलं नाही या स्टार म्हणून,
उमेदवार मिळत नसल्यामुळे असे कलाकारांना जात आहे.
मला माहीत. चला,
दानवे खरे वाद संपला का?
उत्तर मुंबई उत्तर मुंबई जागेवर
उल्लेख केला रामटेकच्या जागेचा.
किंबहुना किंबहुना shivsena आणि वंचित बहुजन आघाडीची युती ही सगळ्यात आधी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेबच होते ना.
राऊत साहेब, तुम्ही उल्लेख केला रामटेकच्या जागेचा, असं म्हटलं जात होतं की अकोलाही त्यांना मिळेल हेही सांगितलं होतं, पण तुम्ही म्हणतात चार जागा आणि त्यानंतर पुढे पाच जागांची तयारी होती. आज तुम्ही उघड कराल का की नेमक्या कोणत्या जागा या वंचितला दिल्या जाणार होत्या, कुठच्या जागांचा
त्या पाच जागा
नाही नाही, बंद खोलीत ज्या चर्चा झाल्या त्या आमच्यातच आहे.
प्रस्ताव होता?
मी फक्त रामटेकच्या जागेचाही प्रस्ताव होता एवढंच सांगतो आहे. रामटेकच्या जागेचाही प्रस्ताव होता त्याच्यामध्ये आणि ती सिटिंग जागा होती. shivsena हा त्याग करायला तयार होती सिटिंग जागेचा, लक्षात घ्या. आम्हाला आमच्या मनात त्यांच्याविषयी काही किंतु परंतु नाही. ते मोठे नेते आहेत ते आणि आम्ही सगळे एकत्र खेळीमेळीत चर्चा झालेली आहे. ते आमच्याबरोबर राहावे त्यासाठी शेवट अखेरपर्यंत शरद पवार साहेबांनी, उद्धव ठाकरे साहेबांनी प्रयत्न केलेले आहेत. दिल्लीतील काँग्रेसच्या नेत्यांनीही त्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की महाविकास आघाडीतलं कोण खोटं बोलत आहे.
नाही, पण राऊत साहेब, एवढी गोपनीयता तुमच्याकडूनही आणि त्यांच्याकडून का बाळगली जाते? जागांचा जर नाव
कशा करता?
कारण कारण
हो, पण तुम्हाला कशाला सांगायचं?
जागा सतत असं म्हटलं गेलं नाही, नाही चार जागा
पण
त्यांना सांगूया, तुम्हाला का सांगायचं?
नाही, तेही सांगत नाही,
ते म्हणतात की तीनच जागा आहेत,
हा, मग ठीक आहे ना.
तुम्हीही सांगत नाही, एवढं काय सिक्रेट जागांचं आहे?
आम्ही काय सिक्रेट काहीच नाही. आम्ही अकोला तर आहेच आणि रामटेक सुद्धा आहे.
ते तीनच जागा म्हणतात अजूनही ते तीनच जागा.
नाही, चार जागांचा प्रस्ताव होता आणि त्यानंतर गेल्या दोन दिवसापासून आम्ही त्यांना पाच जागा देऊ असंही सांगत होतो.
मग नेमकं खोटं कोण बोलतोय सर?
त्या जागा आम्ही जेव्हा जाहीर करू तेव्हा पूर्ण चर्चा बंद झाली असेल
राऊत साहेब,
हा, म्हणजे आघाडी
असं त्यांचं देखील म्हणणं आहे.
नाही, मला माहीत
तोडल्यानंतर
राऊत साहेब नेमकं खोटं कोण बोलतोय असं तुम्हाला वाटतं?
ते
कोणी खोटं बोलत नाही,
नाही, तुम्ही वेगळी भूमिका सांगताय, ते वेगळी भूमिका सांगताय.
तेही खोटं बोलत नाहीत, आम्ही खोटं बोलत नाही.
काल तर ट्विटमध्ये त्यांनी असं सांगितलं की अकोल्यामध्ये माझ्या विरोधात उमेदवार देण्याची तयारी किंवा अशा प्रकारचं तुम्ही सिल्वर ओक खरंच
मुळात ती जागा आमची नाहीच आहे अकोल्याची, आम्ही कशावर चर्चा करू त्यासाठी? ती जागा काँग्रेस पक्षाकडे आहे. त्या जागेवरती आम्ही सिल्वर ओकला आतापर्यंत कधीही जागा वाटपावर चर्चा स्वतंत्रपणे झालेली नाही.
जागा वाटपाची प्रत्येक चर्चा एकत्रितपणे महाविकास आघाडी म्हणूनच बाहेर झाली. सिल्वर ओकवर किंवा मातोश्रीवरती महाविकास आघाडीच्या कोणत्याही बैठकीत जागा वाटपावर कधीच चर्चा झाली नाही. इतर काही विषय या महाराष्ट्रातले महाविकास आघाडीतले समन्वयासंदर्भातले त्याच्यावर नक्कीच चर्चा झाली.
आघाडीत यायचं नाहीये म्हणून अशा प्रकारे प्रयत्न.
माझं माझं असं काहीच म्हणणं नाही. हे अत्यंत विद्वान असे नेते आहेत, त्यांना या देशामधली हुकुमशाही नष्ट करायची आहे, त्यांना संघर्ष करायचा आहे. त्याच्यामुळे मी असं म्हणणार नाही की त्यांना आघाडीत यायचं नाही. त्यांची इच्छा आहे, त्यांना
Sanjay Raut यांच्यावर खापर फोडलं जातं या संपूर्ण प्रकरणाचं.
Raut साहेब,
फोडू द्या ना, फोडू द्या, त्यात काय.
राऊत साहेब.